नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचा सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर इथे मी मामाकडे आली होती. हा माझा चुलत मामा आहे. हे चुलत मामाचं घर आहे माझ्या. त्याने आम्हाला इथे रसाला बोलवलं होतं. माझी मावशी आली होती, तर मावशीचा फोन आला होता की तू पण ये, तर मग मी पण गेली आणि इथे मी दिवसभर थांबली. नंतर मला एका संध्याकाळी प्रोग्रामला जायचं होतं माझ्या चुलत नंदेकडे, मग तिकडे गेली. दिवसभर खूप भारी गेला इथे दिवस. मामाचं शे मामाचं घर हे शेतात आहे. बघा किती छान वाटते इथे, खूप मस्त वाटते. अद्वैने तर खूप मस्त एन्जॉय केला. आणि माझं गाव, माझं सासर आणि मामाचं गाव तेरा चौदा किलोमीटरच्या अंतरानेच असेल. ते इथे आली होती मी, दिवसभर मस्त एन्जॉय केला आणि मुलांनी पण खूप छान एन्जॉय केला. मामाला, मोठ्या मामाला दोन मुली आणि लहान मामाला तीन मुली, म्हणजे एकूण त्यांच्याकडे पाच लक्ष्मी आहे घरी. तर हा माझा कृष्ण गोपाल त्यांच्यामध्ये खूप छान मिक्स झाला आणि ह्या मुलांनी मिळून खूप दंगा केला, खूप मस्ती केली. मामाकडे सगळ्या प्रकारचे झाडं म्हणजे फळांचे झाडं वगैरे भरपूर आहे. मामांच्या घरी खूप झाडं होते वेगवेगळ्या प्रकारचे, पण ते झाडं आता गेलेले आहे, कारण मामांनी घर बांधायला काढलं होतं. त्यांचं घर नवीन घर बांधण्यात आलं. तर ती जागा जी समोर ओपन दिसते ना, तिथे पहिले मामाचं घर होतं. तर ते जुनं झालं होतं, खूप जुन्या पद्धतीचं होतं आणि थोडाफार त्रास होता, म्हणजे गळत वगैरे होतं. तर म्हणून मग मामाने ते घर पाडलं आणि ते नवीन दुसरं घर बांधलं. तर छपाई वगैरे प्लास्टर वगैरे व्हायचं आहे या घरांचं.
तर त्याच पद्धतीने म्हणजे इथे भरपूर सारे झाडं होते, तर घराच्या वेळेस जे झाडं वगैरे सगळे गेले आणि तसं पण उन्हाळ्यात काही झाडं राहते, काही झाडं जाते. तर भरपूर सारे झाडं होते, ते त्यांच्याकडे लक्ष देणं वगैरे झालं नाही आणि सिमेंट हे ते कचऱ्याने सगळे झाडं चालले गेले. घरच्याच मागे आता जागा तर भरपूर, शेतात घर म्हटल्यावर भरपूर जागा तर असणारच. तर घराच्याच मागे इथे सगळे लिंबू, जाम, सीताफळ, कढीपत्ता, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहे, डाळिंब वगैरे, जांभुळण्या, खूप सारे झाडं आहे. अद्वैने तर खूप मजा केली. तिथे खूप छान वाटलं, सगळं फळं खायला मिळालं. आता एवढ्या उन्हाळ्यातसुद्धा पण त्याला झाडांना फळं आहे. आणि इथे बघा ह्या बट मोगरा आहे, मोठा मोगरा आहे. सध्या कळ्या आलेल्या आहे, फुलं उमलायची आहे. आता एवढ्या कळ्या दिसून राहिल्या की उमलल्यावर किती सुंदर दिसणार ना ते. तर इथे ह्या जांबाचं झाड आहे, त्याला ते मुलं दा मुले दाखवत आहे की इथे छान बघा, इथे अद्वैला दाखवत आहे की इथे झाडावर बघ किती खोपा बांध खोपा तयार झालेला आहे. चिमणीने खोपा तयार केला, पण सध्या तरी रिकामाच आहे. ते अंडे वगैरे घालणार, खोपा तयार करून राहिली. बघा जांब बघा किती मस्त लागलेले आहे झाडाला. तर अद्वै इथे बघा खोपा पाहत आहे आणि तो म्हणते की मला दे. मी म्हटलं थांब, नको घेऊ, चिमणीचा खोपा आहे तो, तिथं पिल्ले वगैरे आणून ठेवणार. बघा किती मस्त खोपा आहे. आणि मुलांना कसं सगळ्या ठिकाणी आपण जर वातावरण अशा प्रकारचं दाखवलं, खेड्यात शहरात दोन्ही वातावरण दाखवलं की त्यांना सगळ्या प्रकारची माहिती इथे मिळते. आणि शेतातलं घर सुंदर आहे, एवढं मस्त प्रसन्न वाटते, शांतता सगळीकडे, नदीचा आवाज खळखळणारा वगैरे असं छान येते. मला इथे नदीवर जाणं जमलं नाही, कारण की मी एका दिवसासाठीच आली होती. नदी इथून जवळ होती, पण ऊन पण त्या दिवशी खूप होती, म्हणून मला काही जाता आलं नाही. आता तर माझं नेहमीच जाणं येणं तर राहणारच आहे मामाच्या घरी. तेव्हा एखादी वेळ तुम्हाला दाखवेल की मामाच्या घराजवळ शेती आहे. मामाच्या शेतात फल्ली पण होती छान, शेंगदाणे वगैरे फल्ली होती, पण तिथं पण मला जाता नाही आलं. बघा डाळिंब वगैरे बघा किती सुंदर इथे मस्त लागलेले आहे. आम्ही तर चार पाच डाळिंब असे खाल्ले, कच्चे असो कसे असो खाण्यात आले आमचे. झाडं वगैरे माझ्या इथे पाहणं झाल्यावर मस्त आम्ही इथे गोष्टी करत थांबलो होतो. ही सगळ्या मामाच्या मुली आहे आणि ही आहे माझी मावशी, जी की माझ्या आईच्या काकाची मुलगी आहे. आणि ह्या आहे मोठ्या मामी. आईचे काका होते पहिले, ते इथे येऊन राहत होते. त्यांचे त्यांचे आहे सगळं हे घर. ही माझ्या लहान मामाची मोठी मुलगी आहे ईश्वरी. ती बघा एवढी सुंदर ड्रॉइंग, पेंटिंग वगैरे एवढे मस्त करते.
तिने खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारचे ड्रॉइंग वगैरे काढले, देवीचे चित्र वगैरे सगळं पेनीने वगैरे काढले. तुम्हाला इथे मी तिने जे काय बनवलेलं आहे तिच्या हँड हाताने सगळं सगळं मी तुम्हाला इथे दाखवते. खूप हुशार आहे बघा, किती सुंदर आहे सगळं तिने पे पेनाने काही काढलं आहे, त्या पेपरवर पेंट वगैरे म्हणजे पे पेनीने काढलं आहे सगळं चित्र. आणि तिने काय काय बनवलं आहे हे मी तुम्हाला सगळं दाखवते. एवढं सुंदर सुंदर डिझाईन काढलेलं आहे, ही पण तिने पे पेनानेच काढलेलं आहे बघा. आणि हा कार्टून बघा मधा मधात येतो तिच्या की मला पण घे व्हिडिओमध्ये म्हणून. सुंदर पेंटिंग केलेली आहे तिने. पेनी पेंटिंग म्हणण्यापेक्षा तिने पेनीनं सगळं कागदावर काढलं. तिला खूप आवड आहे वेगवेगळ्या प्रकारची चित्र वगैरे काढून पाहायचे. आणि हे बघा, हे दगड तिने नदीतून आणले होते. त्यांच्या आता घराच्या साईडने नदी आहे, त्या नदीतून दगड आणले आणि त्याच्यावर बघा किती सुंदर अशी पेंटिंग केली तिने. वाटतसुद्धा नाही की नदीतले दगड आहे आणि त्याच्यावर तिने पेंटिंग केलेली आहे. एवढी हुशार मुलगी आहे आणि काही ना काही वर्क तिचं लोकरचं बनवलेलं, तिने विणकाम केलेलं, काही ना काही तिचं सुरू असतो. बघा किती सुंदर त्या दगडाला किती जान आणली आहे तिने त्याच्यामध्ये पेंटिंग वगैरे करून वेगवेगळ्या प्रकारचे टेडीज वगैरे सगळं काढले आहे. लहान मुलांना आणि अशा गोष्टीचे लहान मुलं खूप अट्रॅक्शन असतं. आता अद्वय गेला होता तिच्याकडे, त्या तिला खूप अट्रॅक्शन झालं होतं त्याचं. आणि ते त्यांच्या घरून त्यांनी एक दोन तसे दगड आणलेसुद्धा, म्हणजे मला घरी घेऊन जाऊ दे. आणि हे बघा, तिने सगळं लोकरचं विणकाम वगैरे केलं आहे. माझे जे मामा आहे तिला सगळ्या प्रकारचं सामान घरी आणून देते. बघा किती सुंदर असे तिने लोकरचं काम केलेलं आहे त्याच्यावर. असं वाटतसुद्धा नाही आहे की हे म्हणजे तिने बनवलेलं आहे. तिचं एज पाहून, तिचं म्हणजे काम पाहून एवढं मस्त वाटते की बघा मुलगी किती टॅलेंटेड आहे. काही काही गोष्टी आणि प्रत्येक मुलांमध्ये काही ना काही टॅलेंट असतेच, ते आपल्याला पाहावं लागते. कोणाला कोणत्या गोष्टीची आवड असते, कोणाला खेळण्याची आवड असते, कोणाला काही पण करण्याची आवड असते. आणि आणि अशा मुलांना माहिती आहे का, कोणती जी टाकाऊ वस्तू आहे त्याच्यात टिकाऊ कशी बनवायची हे त्यांच्याकडून असं शिकलं जाते. आणि हे बघा, ही पण सुंदर तिने फक्त कागदाने बनवलेलं रोल करून त्याला पेंटिंग करून एवढं सुंदर तिने बनवलं आहे. आणि हे हाऊस बघा किती सुंदर तिने केलं आहे. अद्वैने थोडंफार इकडे तिकडे केलं होतं, त्याला ठेवण्यात व्यवस्थित नव्हतं आलं. बघा, तिने तिचं नाव स्टिक लिहिलेलं तिचं ईश्वरी ठाकरे म्हणून. एवढी म्हणजे एवढं सुंदर बनवलं तिने सगळं काम, मला बघून एवढं छान वाटलं तिचं. आणि हे बघा, हे महादेवाची पिंड असं वाटते का तिने बनवली आहे म्हणून तिच्याकडे पाहू म्हणजे तिच्या याच्याकडे पाहून एवढे सुंदर फिनिशिंग वगैरे त्याच्यावर किती मस्त आलेली आहे. तर मग इथेच हा व्हिडिओ मी एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Bye bye.